नमस्कार. आत्तापर्यंत अंगणवाडीतील विविध व्यवस्थापनाबाबत आपण बऱ्याच गोष्टी शिकलो. आपल्या सर्व कामांच्या सुव्यवस्थापनासाठी अंगणवाडी सेविकेची भूमिका खूप महत्त्वाची असते. म्हणूनच ताईची कार्यनीती काय आहे व कशी आहे हे जाणून घेणं गरजेचं आहे. ताईला आपल्या सगळ्या कामांचा आढावा घेता आला पाहिजे. अशा वेळी सर्व कामांची यादी करून कोणत्या कामाला किती वेळ लागेल याचा अंदाज घेत वेळापत्रक बनवणं सोयीचं ठरतं. यासाठी स्वतःमधील कौशल्य कोणती, कोणत्या कामांना आपल्याला मदत लागू शकते, कुठल्या गोष्टींसाठी उपचारात्मक कृतीची गरज आहे, या सर्व बाबींची इतर सहकारी सेविकांबरोबर चर्चा करून नोंदवून ठेवाव्यात. इथे दिलेल्या कोष्टकात अंगणवाडी ताईच्या कामात सहसा येणारे काही अडथळे नमूद केले आहेत. त्यावरील काही प्रतिबंधात्मक कृती देखील तिथे सुचविली आहे. कोणत्याही समस्येचं निराकरण करता येणं अथवा त्या समस्येचा आधी अंदाज घेत प्रतिबंधात्मक उपाययोजना आखणं या दोन कार्यनीती किंवा कार्याच्या पद्धती ताईंनी तिच्या कामातील परिणामकारकता वाढवण्यासाठी लक्षात ठेवाव्या. अंगणवाडीतील मुलांच्या वयोगटाला मोठे काय सांगतायत हे समजण्यासाठी काही कृती करून पाहणं आवश्यक असतं आणि म्हणूनच त्यांना चांगल्या सवयींचे बोध गोष्टींच्या माध्यमातून, गाण्यातून किंवा स्वास्थ्यासाठीच्या सवयींमधून रुजवाव्या लागतात. अस्वीकार्य वर्तन घडण्याची विविध कारणे असू शकतात. कधी खेळताना स्वतःचं म्हणणं खरं करायचं असतं, तर घरातील भांडणे किंवा कुठली विपरीत घटना मुलांच्या समोर घडलेली असेल तर त्याचा परिणाम अशा वर्तनातून दिसून येतो. मात्र अस्वीकार्य वर्तन घडल्यास ताईंनी प्रसंगावधान बाळगून काही बाबींकडे विशेष लक्ष द्यावं लागतं. कुणाला शारीरिक इजा झालेली असल्यास तातडीने जखमांवर प्रथमोपचार करावा आणि लगेच वैद्यकीय सहाय्य घ्यावं. त्याचबरोबर अस्वीकार्य वर्तनाचे मूळ कारण शोधणं गरजेचं असतं. त्यासाठी आपल्याला पालकांना विश्वासात घ्यावं लागतं. तसंच समुपदेशनासाठी वेगळी वेळ नियुक्त करून बालके व पालक यांच्याशी स्वतंत्रपणे संवाद करावा. अस्वीकार्य वर्तन अनेकदा भावना व्यक्त न झाल्याने घडतं.
म्हणूनच अशा वर्तनाच्या मूळ कारणाशी जाऊन खरी गरज समजणं आवश्यक असतं. ते कारण दूर करता येतं का हे बघावं. बालकाची कुठली विशेष गरज आहे का, ती पूर्ण कशी करता येईल हे पाहावं. बालकांच्या विकासाच्या मध्ये कुठले अडथळे तर नाहीत ना, आणि अडथळे आलेच तर अंगणवाडी ताईने ते दूर करण्याचे सर्व मार्ग उपलब्ध कसे होतात याचा पुरेपूर प्रयत्न करावा. तुमचा व्हिडिओ थांबवून वाचन साहित्यात दिलेला स्वाध्याय सोडवावा. तिथे काही मुलांच्या अस्वीकार्य वर्तनाची उदाहरणे दिली आहेत. त्या परिस्थितीत तुम्ही काय कराल याचा तुम्हाला विचार करून ते नमूद करायचं आहे. विशेष गरजांसाठी अथवा समुपदेशनासाठी तज्ज्ञ मदतीची गरज असते, ती जरूर उपलब्ध करून द्यावी. मात्र मुलांमधील अस्वीकार्य वर्तन हे शिक्षेस पात्र नाही हे कायम ध्यानात ठेवावं. पालकांकडून सकारात्मक सहकार्य मिळण्यासाठी अंगणवाडी ताईला कायम समतोल साधावा लागतो. अनेक वेळा मुलांना अंगणवाडीत नक्की कसं वागायचं हेच माहीत नसतं. म्हणूनच त्यांच्या मनासारखं न घडल्यास त्यांना कळतच नाही आपण काय केलं पाहिजे. हा गोंधळ कमी करण्यासाठी काही सवयी मुलांच्या दिनक्रमातून त्यांच्या अंगवळणी लावता येतात. नियोजन व पूर्वतयारी नीट केली असेल तर हे व्यवस्थापन सोपं होतं. बालकांसाठीचा दिनक्रम, अध्ययनाच्या कृती नियोजन करून साहित्याचे संकलन साप्ताहिक स्तरावर ठरवावं. मुलांच्या वर्तनाचं व्यवस्थापन करताना त्यांच्या रुजवायच्या सवयी परिपाठ किंवा गोलावरच्या गप्पा याद्वारे अंगवळणी लावता येतात. त्या कृती नियमित केल्याने किंवा तक्त्यांच्या साहाय्याने त्यांच्या समोर ठेवल्यास मनावर कोरल्या जातात. मुलांच्या उपक्रमासाठी लागणारं साहित्य व साधने सहजतेने उपलब्ध न झाल्यास त्यांच्यातील भांडणाला निमित्त ठरू शकतं. तसंच ही साधने क्वचित नजरेस आली तर देखील मुलांची उत्सुकता अधिक झालेली असते व ती हाताळण्याची इच्छा पण तीव्र होते आणि मग म्हणूनच भांडण होऊ शकतं. साहित्याची मांडणी पूर्वतयारीचा भाग असावा. बालकांच्या अंगणवाडीतील वर्तनाचे नियम चित्र अथवा छोट्या वाक्यांच्या स्वरूपात समोर लावून ठेवावे. दस्तऐवज नोंदी वेळोवेळी पूर्ण कराव्या, जसं की घर भेटी, पालक सभेतील मुद्दे, निधींचं नियोजन, बालकांच्या प्रगतशील नोंदी, वैद्यकीय कागदपत्र हे सगळं नीट सांभाळून ठेवावं.
बालकांना सांगितलेल्या गोष्टी व गप्पांमध्ये सामाजिक वर्तनाची नैतिक मूल्ये यांची चर्चा कायम असावी. या गप्पा मुलांच्या मनात खोलवर परिणाम करत असतात. त्याचबरोबर जागरूक पालकत्व निर्माण होण्यासाठी सभेतून चर्चा घडावीत. गोलावरच्या गप्पांच्या जोडीला माध्यान्ह आहाराची वेळ आणि तेव्हा लावलेल्या सवयी या देखील महत्त्वाच्या असतात. जेवण्याआधी हात साबणाने स्वच्छ धुवावे. रांगेत जाताना कोणाला धक्का देऊ नये. जेवायच्या स्थानावर बसलं की प्रार्थना म्हणून जेवणाकडे लक्ष असावं. मुलं पुरेशी मोठी असली तर स्वतःचे ताटसुद्धा उचलून ठेवू शकतात. जेवणाची जागा स्वच्छ करणे अशी कामं सहज करतात. अशा सवयीतून मुलं स्वावलंबन सुद्धा शिकत असतात. अस्वीकार्य वर्तन घडू नये म्हणून विशेष गरजा समजून त्यांचे वेळेवर समाधान होणं आवश्यक असतं. तसंच अंगणवाडीतील ताईंनी सर्वांना सामावून घेण्याची सवय इतर मुलांमध्ये सुद्धा रु रुजवावी. आपल्या वर्गात प्रत्येक मुलाला हक्काची व आवडीची अशी जागा मिळावीत. मुलांना जर स्वतःची जागा, मुक्त खेळायला वेळ आणि स्वतः काय करायचे हे ठरवायचा अधिकार मिळाला तर शिकण्याची प्रेरणा आपसूक तयार होते. वर्गाबाहेर मैदानावर, झाडाखाली त्यांना मन मोकळं धावायला, उड्या मारायला तर कधी बसून राहायला खूप आवडतं. अशी संधी उपक्रमातून आणि दिनक्रमातून द्यायला हरकत नाही. अंगणवाडीतील समाजातील विविध घटकांशी मुलांची ओळख करून द्यावी. एकमेकांबरोबर काम करण्यास वाव द्यावा. जेवणाची वेळ खास ठरलेली असावी. मुलांना निसर्गात जाऊन विविध निरीक्षणं करणं, वस्तू गोळा करता येणं, तसंच स्थानिक समाजातील विविध उपक्रमांमध्ये सहभाग घेणं, उदाहरणार्थ मोठ्या मुलांच्या बरोबर एखाद्या अभियानात किंवा सहलीला सहभागी होण्यास प्रोत्साहन द्यावं. अशा अनेक संधी आपण त्यांना देऊ शकत असतो. याच्या जोडीला मुलांसमोर वापरायचे शब्द काळजीपूर्वक निवडले पाहिजेत. ताईच्या देहबोलीतूनच बालकांबरोबर जिव्हाळ्याचं नातं प्रस्थापित होतं. म्हणूनच इतर लोकांशी बोलताना चांगल्या भाषेचा, शैलीचा प्रयोग केला पाहिजे, तरच सकारात्मक वृत्ती रुजवता येते. चांगल्या सवयी, भाषा व वृत्ती निर्माण होण्यासाठी अंगणवाडी ताईचं व्यक्तिमत्व आणि तिच्या कार्यपद्धती परिणामकारक ठरतात. आपल्या ताईंनी सांगितलेल्या गोष्टी आपल्या घरच्यांना, शेजारच्यांना ऐकवायला मुलांना फार आवडतं. आजची मुलं त्यांच्या पुढील जीवनात चांगले नागरिक बनण्यासाठी हे शिक्षण उपयुक्त ठरत असतं आणि म्हणूनच आपण अंगणवाडीत ह्याची विशेष काळजी घेतली पाहिजे. धन्यवाद.